तर मंडळी इतक्या इतक्या झाला कापून आहे बघा, अर्धो कोपरो. तर मंडळीने इतक्या झाला आहे बघा, थोडंसं रवलो अजून. तर मंडळी तर हे बघा पप्पा काढतात बॉन्ड ह्या पपई नाही रे, रीक पडतलो
दिसतलं काय रे? गुंड्यार पडतला काय?
नाही उडे. बघा. तर गुड मॉर्निंग मंडळी, तर आम्ही जातो भात कापूक. तर तू खडे येत जा घरात, चल घरात जा, ऐ घरात जा, चल पटकन चल घरात, घरात चल, तू नको येऊ, ये काय नाही घेऊन ये जरा, घरात जा चल. तर मंडळी वाजले सकाळचे आठ आणि आम्ही जातो आता भात कापूक. कराड किती वाढला बघा आणि दव पण पडलो हा, आणि आज जरा दोन दिवस तापता, त्यामुळे आम्ही चाललो भात कापूक. हे बघा वाटेर पूर्ण कराडीला. किती दिवस पाऊस होतो, आज ऊन पडला जरा जरा. तिकडे आई आता तिकडे, तिकडे पप्पा गेले पुढे. हे बघा मांड लायले नाही तुम्ही, भारी झाली आता, एक नंबर. बघा वय ढोरा बिरा येऊच्या नाहीसाठी बांधायला असताय बघा. आकांडो बोलतात आमच्याकडे, आकांडो. आम्ही पहिले इतक्या कराडा बघा शाळेत जाऊ सकाळी चोटान. हे बघा इकडे मारलेला भात हा सरलो, हिसा मार भात मारलो बघा, सगळं भिजान गेलो, काय उपयोगाचो नाही तो. आता आमका आता आमका कापून भात हडे हाडून घालूचा ह्या ग्राउंडावर.
हे बघा आमची शेती इकडे असा. ही बघा, हे सगळं झाला कापून. आईने आणि पप्पांनी सगळं कापून टाकल्यानी. फक्त आता दोन कोपरे रवले आहेत, बाकी सगळं झाला. बघा एक आणि दोन, दोन कोपरे रवले आहेत फक्त कापूचे. पाणी बघा कितके आता. हा, पहिल्यांदाच उतारलंय. हे बघा पाणी
अरे त्या शर्ट घालून नाही होत तुया,
हाडता आता.
आता काढून ठेवतो होतो ना तुला काय सांग.
पाणीच पाणी. हे बघा. एक आणि दोन, दोन कोपरे रवले आहेत फक्त आमचे. बघा भात कसा झाला बघा पावसान.
हा? आधी शर्ट घाल.
कोयती, माझी कोयती काय आली ती?
त्याची काळशीची ह्या घरा
हा ती घेऊ कोयती मध्ये.
कोण काप बाबा तर काय मोठी गोष्टी नको.
कोयती हिने कापतात भात.
होय घरे शर्ट घाला की
त्या दिवशी पाणी नाही होता का?
ना. आम्ही कापलं तेव्हा पाणी हडे नाही होता, ह्यांचा होता.
ह्याच्यात पण इतक्या नाही होता.
ह्याच्यात खूप झाला
हम्म ह्याच्यात पाणी इतक्या नाही होता रे का.
पाणी. ये होते फळा फरा घेऊन फराळी करून घालू.
चिखल झाला मग सगळं.
हं हे तो कटकले रे.
आधी तू काय शर्ट घाल,
ह्याला येताना मी होतंय काय?
हा तर सगळा एकच दिवस आहे. ह्या तू कटकले ना, ह्या तू कसे उलट
होतंय मी. हा
शर्ट घाल. आता हे चिखलाचे डाग घालतो त्याच्या तर काढून ठेव घराकडे ना.
काय
वरती शर्ट.
वरती घातल्यानंतर येत पण गरम जातला रे.
कोम इले ते बघ, काय काय इले ते, ते काय वरती वरती
हा. हम्म. भादवो डबल पीक तुमका ता देव देता.
खाली थंय सारख्या नाही आता, पाणी येत थंय सारख्या नाही ना.
काय ना आता पाणी हातात ठेवू काय
का
भात
भया भात.
हो पाणी देगे टाकला आता पाणी
तुका कितली कोयती ती घे.
माका बघ घेतलंय मी, नको
ऐंशीची वय तर घेऊन यायचं जा. किसली वय तुका काळीवाली काय ती ही खूप लागता ती,
एक थंय कशी तरी सवय नाही आता.
खूप लागता ती नको मा.
दोन किती वर्ष योग नाही,
मग ती ह्या कर कवळं हरण हरण ठे नाही हो आम्ही कापून देतो.
तीन वर्ष योग नाही मी.
काय तर
बा परशुक सांगते ती कवळे हरण हरण ठे.
कोळे नाही
दोर हाडला दोर
मी कापतलय पहिल्यांदा इलय तो कापतलय मी.
नाही
कशी येत.
तर मंडळी इतक्या इतक्या झाला कापून आहे बघा अर्धो कोपरो. आता ह्यो एक कोपरो रवलो आणि तो एक कोपरो रवलो. हे कवळे कवळे आता दुसऱ्या टिवारान घालूचे होत. चला मग अर्धो कोपरो रवलो तो कापिया.
अजून होय होऊन तास बार.
धमाक झाला भरपूर,
आणि आम्ही काय करूचा?
तीन वर्षांनी कापलंय. तर मंडळीने इतक्या झाला आहे बघा, थोडंसं रवलो अजून. कवळे हे आता वरती भरायचे होत. पाणी बघा अजून होता. माझी हालत खूप दमाक झाला. धुमार बघा लागता किती.
म्हणजे ह्यो कोपरो झालो कापून. बघा, पाणी पितो जरा थंडगार. हा जीव थंड करतो जरा सावलीत बसान. हा अजून एक कोपरो रोवलो तो संध्याकाळी कापतो आता आणि निमारीला आता परत घालूचा पण हा, त्यामुळे जरा पाणी पितो. ती बघा आई कवळे भरता. आता मी पण जातोय कवळे भराक. पप्पा तिकडे तेव्हा कवळे ह्या करतात, बांधतात. ते आता आम्ही जातो.
हे घे कपाळा.
हे लिहित बांधलं
हेच दिसते का पेंडका बांधतो.
मंडळी. हे बघा असा भराचा लागता पाण्यातला काढून. हे तुमका वाटतला एकदम बारक आहे पण एकदम जड असता, पाणी असता सगळा. बघा खड्यात आहे त्या गे खंयसून.
कधी कडे कडे गेलं.
हा हा बघा इथं घालतात असा सुकत असा घालूचा लागता.
तेव्हा उपकार.
वांडर आडतात, असा सुकत घालूचा लागता. चला आम्ही हडूक जाऊया. हिचं भात मारतात आहे बघा. तर मंडळी हे बघा कवडे हाडून टाकलंय. हा असती बघा, तर भात सुकत घालता.
पाणी असल्या कारणान हडे हाडून सुकत घालूचा लागता. तर मंडळी झाला
थोडे रे कोण आराट आणखी हो.
धोरा होती बघा.
त्याला घालू आणि आणला काय
पाणी संपला.
आम्ही दिवस करतो पाणी.
आज का तर नास ना घातलेल्या करतलं काय
चला का
आणि पाणी वाढलं भाई आमच्या हाती ठेवून पाणी झालं का सबलाच पाणी असा पण हाडतालाच कसा आणि मारतालाच कसा काय ना कोमिलो.
तर मंडळी झाला
कंसा वक्ता काय करू? होय झाला अजून का झाला झाला.
सुकत घालून झाला भात. हे बघा आता आम्ही चाललो घराक. बारा वाजले.
सकाळी गेला एक कोपरो कापलो तितकोच घातलो घरात गेला. आता बाबलो गेलो तो त्यांनी ओढीत पाय गेल्या आणि तोडल्या आता.
निमर बघा काय लागतात. आणि ह्या आवळ्याचं झाड, हे आवळ्याचं झाड मा
हम्म. आणि ती ही तुरडा ती
कैली इतकी बरी जाता तुरडा.
हो तिका
किती बघा तुरडा,
जाता का रे केला तर जात.
करता हेका कारल्यांका
हे बघा तुरडा तुरडा मस्त आता मग हे
हो बरी जाता ही काय नाही घातली आणि पण ती त्याचा कष्ट कष्ट केले तर सगळा जाता.
बरी बिया
सगळ्याक घालू बाई.
लोक काय म्हणतो हडे काय जाणार नाही पण सगळं
घेऊन आणतो तो नाही
मग
आणि त्याला सांगतो काय समजलं.
माड मोठे आले काय मस्त सावली आता इथं.
हम्म माझ्याकडे येऊच नको थंड मग घेता आवडे मोठे झाले का.
ये ये या बघा आमची वाट बघित होता. ये ये म्हणे ये
चल
घराक जाऊक नाही अजून. शांत वाटलं जरा. पपया
काढा जाय काढून जा.
खडे आमचा विकला.
हम्म
आमच्या घराकडे बघा कितकी झाडा होती. झाडात झाडा आहे.
चाप्या फुलला
काय गेला ये ये ये
चाप्या दुपारच्या चाप्या फुलला.
ता बघ. होय ना.
हे म्हणे
या बघ आवडायचं.
हे हे हे, वाट बघत होतं काय ती आमची वाट बघत होत.
या बघ.
हम्म घरात जाग ना. हा काले म्हणे घलाकले जाऊ नाही तू. माव काय माव. तर हे बघा पप्पा काढतात बॉन्ड ह्या पपई नाही रे रीक पडतलो
दिसतलं काय रे? गुंड्यार पडतला काय?
नाही उडे. हा योगा पडला पपई पडला पपई नॅचरल. हे बघा, हे बघा पपई मातीत जरा पडला. हे बघा, हे बघा ह्या केळीचा बॉन्ड, याची पण भाजी करतात. चला आम्ही पपई कापूया. आम्ही आता पपई कापूया. चला बघूया.
कोणा?
बघा रेडो काय काय होया. ये म्हणे ये, हे बघ हे बघ. तर आमचा भात कापू गेलो हा. हे बघा
काय सांगतलं वो
आमचे किती कोपरे कापले रे?
तुमच्याकडे कापत
नाही कापू
ना.
बाबा एक कापून येईल.
आता मी आत्ता येईल, सकाळी तो कापूक गेलो.
कलकलूक झाला बाबा.
शी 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 शी.
नाही गरम जाता ना.
आमच्या झाडाचा
कच्चा.
पपई काप. माझी रांगोळी बघला पहिले आई बघ नॅचरल रांगोळी.
सगळ्या तोंड टाकू हात नाही रे. हम्म ना.
खयसलो कलर फक्त सायडीसून माझी रांगोळी यूज केली, बाकी सगळी बघ गोंडे फुला दासवंदी परत गुलाब पाना परत यूज केली या.
अजी मी तुका ठेवले आणि घराकडे बघले तर ती झाडू ह्या हाडून ठेवलंय ना मी शिव होतो थंयसून पप्पान बहुतेक ह्याची फांदी हाडून ठेवली ती.